इन्शुलिनची जर लेव्हल रक्तातली वाढली तर काय होतं? तुम्हाला अनेक रिसर्च आर्टिकल वाचायला मिळतील. तुम्ही जर असा शब्द टाकला हायपर इन्शुलिनेमिया, म्हणजे रक्तातलं इन्शुलिन वाढणे, ब्लड प्रेशर वाढतं, लठ्ठपणा वाढतो, रक्तातली चरबी वाढते आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय घडते तर ती म्हणजे इन्शुलिन प्रतिरोध किंवा इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. आणि तुमच्या पेशींना खूप जास्त इन्शुलिन लेवलची सवय नाही आहे. त्यांना इन्शुलिन असं वाटतं की खाल्ल्यानंतर जे येईल ते लगेच खाली जावं, परत काम संपलं की पुन्हा खाली जावं. पण तुमचं जर लेवल इन्शुलिनची वाढलेली राहिली तर पेशी त्याला विरोध करतात. मग काय करतात त्या, त्यांचा आकार थोडासा बदलवतात. जसं तुम्ही एखाद्या कुलपाला हातोडा मारला तर त्याला पोचा पडतो, पोचा पडला की त्याला किल्ली लागत नाही. तसंच काहीतरी घडतं की ते इन्शुलिनचं जे कुलूप आहे त्याला हातोडे बसतात आणि ते बदलतं. बदलल्यावर मग इन्शुलिन काम करू शकत नाही. मग काय होतं, तुमचं माप होतं 2 युनिटचं, पण त्या 2 मापाने काय ते ग्लुकोज पेशीत जात नाही. मेंदू म्हणतो चला यांचं माप आता 2चं 4 युनिट करूया. मग तुमचं माप 4 युनिटचं होतं. मग काही जास्त इन्शुलिनमुळे दबावाखाली काही ग्लुकोज पेशीत जाते. असं 2-4 महिने चालतं. मग रेझिस्टन्स आणखीन वाढतो. वाढला की मेंदू म्हणतो 4 युनिटचं 8 युनिट करा. असं करता करता एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज वाढलेला आहे, इन्शुलिन वाढलेलं आहे, पण ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. ते तुमच्या लघवी वाटे बाहेर पडतं. तुम्ही खंगायला लागता, डॉक्टरांकडे जाता. डॉक्टरांकडे गेलं की उपाशीपोटी 300 आणि जेवण झाल्यानंतर 450 असं तुमचं निदान झालं की आम्ही तुम्हाला diabetes झाला असा ठप्पा मारतो. म्हणजे लक्षात घेण्याची गोष्ट काय की तुमच्या शरीरात इन्शुलिन नाही म्हणून तुम्हाला diabetes नाही झालेला. तुमच्या शरीरामध्ये एवढं इन्शुलिन तयार झालं पण ते सगळं बिनकामाचं आहे म्हणून तुम्हाला diabetes झालेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे इन्शुलिन वाढण्यामुळे लठ्ठपणा येणं आणि diabetes होणं हे एकाच प्रवासामधले टप्पे आहेत, लक्षात ठेवा. आता जर उलटं झालं, इन्शुलिन कमी झालं तर काय होईल? इन्शुलिन कमी झालं तर पहिले रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल, त्याच्यानंतर ग्लायकोजन बाहेर काढून 400 कॅलरी ऊर्जा तुम्हाला मिळेल. तरी तुम्ही काही खाल्लं नाही, मग काय होईल? कारण ते सगळं संपलं, खिशातले पैसे संपले, कपाटातले संपले, आता एवढी तोडावं लागते. म्हणजे जी चरबी तुमच्या शरीरामध्ये आहे ती तोडून त्यातलं फॅटी ॲसिड जळायला सुरुवात होते. म्हणजे काय, ज्या कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्या कोणाला चरबी कमी करायची आहे, त्याला इन्शुलिनची लेवल कमी केल्याशिवाय हे होणार नाही. एकमेव उपाय कुठला आहे तर तो इन्शुलिनची लेवल कमी करणे हा आहे. मग ते इन्शुलिनची लेवल कमी करायची असेल तर काय करावं लागेल? कमी खाण्यामुळे उपयोग होणार आहे का कमी वेळा खाण्यामुळे उपयोग होणार आहे?
मोठ्यांनी बोला जरा. कमी वेळा खाण्याने होणारे फायदा, कारण काय, कमी खाल्लं तरी इन्शुलिनचं माप तेवढंच आहे, जास्त खाल्लं तरी तेवढंच आहे. आता तिसरा गृहपाठ, हे 2012मध्ये मी इन्शुलिन किती वेळा तयार करायचो त्याचा चार्ट आहे. 8-10 वेळा तयार करायचो आणि समजा माझं माप होतं 5 युनिटचं, तर मी 50 युनिट इन्शुलिन तयार करायचो. मला गरज किती होती? 18 ते 32 युनिट, म्हणजे मी 10-20 युनिट जास्त तयार करत होतो, त्यामुळे मी लठ्ठ झालो होतो. आणि कदाचित काही नसतं केलं तर मला diabetes पण झाला असता. आता तुम्ही बघा किती वेळा तुम्ही इन्शुलिन तयार करता. सकाळी कोणी आग्रह केला म्हणून अर्धा कप चहा, एक माप पडलं. सगळ्यांसाठी स्वयंपाक करतायत, मीठ बरोबर पडलं का, तिखट बरोबर पडलं का, एक चमचावर रस चाखला, एक माप पडलं. भाजीवाल्याशी घासाघीस करताना एक टोमॅटो खाल्ला. यापुढे तुम्ही जेव्हा केव्हा खाल तेव्हा तुम्हाला दीक्षित सर आठवणार <laughs> आणि इन्शुलिनचं माप आठवणार, लक्षात ठेवा. कारण तुम्ही काही खायला घेतलं की तुम्हाला लगेच वाटेल अरे आपलं माप पडणार आता. आमचे सगळे लोक फॉलोअर्स ते म्हणतात मापाला फार घाबरतात, ते म्हणतात 55 मिनिटात काय ते करा गंमत, त्याच्या पलीकडे जायचं नाही. तर हे लक्षात घ्या किती वेळा तुम्ही इन्शुलिन तयार करता. आता जो उपाय आहे डाएट प्लॅन तुम्हाला मी सांगतो तो काय, कारण कमी वेळा आपल्याला खायचं आहे. मग किती कमी वेळा, तर सामान्यपणे आपल्याला दोनदा भूक लागते सगळ्यांना, म्हणून 2 वेळा खाणं. कडक भूक लागते त्या 2 वेळा ओळखा. पुष्कळ लोकांचे चेहरे प्रश्नार्थक झाले की कडक भूक म्हणजे काय. कडक भुकेचा अनुभवच लोकांनी घेतलेला नाही, खूप लोकांनी. तुमच्यापैकी 70% लोकांना माहीतच नाही कडक भूक काय असते, कारण भूक लागायच्या आधीच खातात. तर ज्यांना कळलं ते नशीबवान लोक. कडक भुकेच्या 2 वेळा कळल्या छान, त्या 2 वेळा जेवायचं. ज्यांना नाही कळणार त्यांना त्यांच्याकरता जगात 2 पॅटर्न आहेत. एक सकाळी 9 संध्याकाळी 6, दुसरा दुपारी 12:30 एक रात्री 8:30 9, असे 2 पॅटर्न आहेत. तर कुठल्या एका पॅटर्ननी चालू करून द्या. एकदा तुम्हाला लक्षात येईल ट्रायल अँड एररनी, तुम्ही 9ला जेवलात तर तुमच्या लक्षात येईल उद्या की नाही 9ची आपली वेळ नाही 10ची आहे. एकदा तुमच्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवायचं. म्हणजे आज 9ला जेवलं, उद्या 11ला, परवा 12ला, असं केलं तर काय होणार? मी काहीतरी सिग्नल म्हटलं होतं, स्टार्वेशन सिग्नल, म्हणजे पुन्हा पोट येणार. म्हणून ठराविक वेळेला जेवायचं, 15 मिनटं व्हेरिएशन चालेल. एकदा जेवायला बसलात की 55 मिनिटात जेवण संपवायचं. लगेच परवा मला फोन, सर आमचं जेवण तर 20 मिनिटात होतं.
55 मिनटं कसं काय जेवायचं? मी तुम्हाला 55 मिनटं जेवा असं सांगितलेलं नाही. मी तुम्हाला सांगितलं आहे 55 मिनटं जास्तीत जास्त वेळ आहे. का जास्तीत जास्त? कारण 55 मिनटामध्ये इन्शुलिनचं माप एकदा पडणार आहे, 55च्या पुढे गेलात तर पुन्हा पडणार आहे. म्हणून 55 मिनटात जेवण संपवायचं. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? <laughs> या व्याख्यानातलं सगळ्यात भयंकर वाक्य मला वाटतं हे असावं असं लोकांना वाटतं, पण काही इलाज नाही. तुम्हाला जर वजन कमी करायचं आणि diabetes प्रिव्हेंट करायचा तर हे वाक्य महत्त्वाचं आहे की दोन जेवणांच्या मध्ये काही खायचं नाही. जेवताना शक्यतो गोड कमी खा. डायबिटीसवाल्यांनी खाऊच नका, पण इतरांनी सुद्धा जेवढं गोड कमी खाल, जेवढं साखर कमी खाल, गूळ कमी खाल, तेवढं तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. साखरेचं खाणार त्याला देव देणार ही म्हण तुम्हाला माहिती आहे. त्याच्या पुढे diabetes असं लक्षात घ्या. आता मॉडर्न सायंटिस्ट म्हणायला लागले आहेत की insulin and sugar are responsible for diabetes. आणि रॉबर्ट लस्टिक नावाचा एक सायंटिस्ट आहे, डॉक्टर आहे, तो असं म्हणतो की शुगर is addictive. आणि तो गेली 25 वर्ष शुगर इंडस्ट्रीशी भांडतो आहे. त्याचं म्हणणं असं आहे की जसं तुम्ही दारू आणि सिगारेट 18 वर्षापर्यंतच्या मुलांना विकायची मनाई केलेली आहे कायद्याने, तसं साखर विकायला मनाई करा असंच म्हणणं आहे. कारण साखरेचं व्यसन लागतं. त्यामुळे गोड जेवढं कमी खाल तेवढं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं आहे. आणि जेवणातली प्रथिनं वाढवा, प्रोटीन्स वाढवा. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांना प्रॉब्लेम नाही, ते चिकन मटन फिश सगळ्यात प्रोटीन आहे, खाऊ शकतात. पण व्हेजिटेरियन लोकांचा मोठा प्रॉब्लेम आहे, कारण आपण पोळी खा त्याच्यामध्ये 8-10% प्रोटीन, भात खा त्याच्यात 8% प्रोटीन, त्यात प्रोटीन कमी असतं. म्हणून काय करायचं, जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांनी काय करायचं, पोळी भात थोडं कमी करा, त्याच्या जागी वरण म्हणजे डाळ जास्त खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज पनीर खा. म्हणजे कार्बोहायड्रेट थोडे कमी करा आणि प्रोटीन थोडे वाढवा. मी कार्बोहायड्रेट बंद करा सांगत नाही, कारण आपल्याला आयुष्यभर करायचं आहे. जे आयुष्यभर करता येईल तेवढंच करायचं. म्हणजे अर्धी पोळी कमी करा, अर्धी वाटी मोड आलेलं कडधान्य खा, इतकं साधं सोपं आहे. काय सांगितलं मी? 2 वेळा शोधा स्वतःच्या भुकेच्या, त्या 2 वेळात जेवा. एकदा वेळा ठरल्या की वेळा बदलू नका. जेवायला बसलात 55 मिनिटाच्या आत जेवण संपवा. 2 जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका. गोड कमी खा आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. हा आपला सगळा डाएट प्लॅन आहे.